तर सोळाशे मीटर रनिंग चालू झालेले आहे मित्रांनो, पाहू शकता तिकडं. हा हा न डिटेल नंबर तिसरा आहे मित्रांनो. म्हणजे तीनशे पोरं, आता तीनशे पोरांच्या सकाळी किती वाजता मित्र टाइम किती झाले सकाळी?
सकाळी म्हणजे
टाइम किती झाले? टाइम साडेसात वाजता तीनशे पोरांचा आता सोळाशे मीटर उरकणार आहे मित्रांनो.
साडेसात.
तर अं, तुम्ही पाहू शकता मित्र मस्त ओढलेले आहेत. हा आलेला आहे. अरे भाई, स्पीड लय डेंजर आहे, स्पीड लय डेंजर आहे. काय नंबर?
चौतीस तीस
चौतीस तीस, चौतीस तीस सत्तावन्न चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावन्न.
सत्तावन्न चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावन्न.
एवढे पोरं जे आहेत ते एकदम फास्ट मध्ये जोश मध्ये ओढतात. अं, तर पाहू आपण यांचा जोश लास्ट पर्यंत टिकतो का टिकत नाही. तर व्हिडिओ मध्ये पूर्ण पूर्ण व्हिडिओ पाहू पहा तुम्ही, तुम्हाला पण कळून जाईल की जोश मध्ये ओढले ते पोरं लास्ट पर्यंत टिकलेत का नाही. मस्त रे मित्रा, मित्रा मस्त रे, ओढत राहा. तर अं, कर्मचारी इकडे पाहत आहे, पोलीस कर्मचारी आवाज दिल्यामुळं त्यांना असं राहतो की व्हिडिओ शूट हा कोणाचा झाला नाही पाहिजे, याच्यासाठी ते सांगत असतात. तर अं, हे पोरं म्हणजे उगा भरती देण्यासाठी म्हणून आलेले ते.
मोबाईल घेऊन
आलं का मित्र, आलं का तुझा?
नाही नाही याच्यात मोबाईल आहे ना, मोबाईल आहे तिकडे चार्जिंग.
त्याचा चालेल चालेल. मग अं, दुसरा राऊंड चालू झालेला आहे. अं, तर मित्रांनो तुमच्यासाठी मी एवढी मेहनत करतोय, तर तुम्ही पण थोडस सपोर्ट करा. म्हणजे अं, थोडस सपोर्ट केल्यामुळे मे बी थोडं तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ बनवेल मित्रांनो. तर how to जोश यस सर म्हणणारा पोरग एकदम नंबर एकलाच आहे. तो जो सुटला होता तो तो आलेला आहे.
ऑरेंज ऑरेंज चौतीस तीस
तर सपोर्ट करा. हे हे पाहू शकता चौतीस तीस चौतीस तीस सत्तावन्न चौऱ्याण्णव.
समोर
मस्त रे मित्रांनो, आउटाप आहे बघा दोघांचा राईट एकदम एकदम ओके मध्ये चलत राहा. तर त्यांचा मित्र आउटाप आहे रे, आउटाप आहे, आउटाप आहे, मस्त स्टेप लावून धरा आता. तर दुसरा राऊंड कंप्लीट केलेला आहे त्याने. अं, तर मस्त टायमिंग टायमिंग लावलेलं आहे का मित्रा? तर मित्र मित्र टायमिंग लावले दोन चार मध्ये. तो मुलगा आहे जो पहिला दो हा दोन दोन चार मध्ये तो गेलेला आहे, दोन चार चार पाच मध्ये.
पोचला.
तर तो शंभर टक्के आउट ऑफ बसणार आहे. त्याला ह्या टाय ह्या राऊंडला आम्ही टाइम सांगू म्हणजे तो ओढून जाईल एकदम एकदम मस्त ओढेल. तर तुम्ही पण थोडं सपोर्ट करा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एकच करायचं आहे, लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला, म्हणजे मी पण तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ बनवेन. तर चालू झालेला आहे, पाहू शकता. तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला काही पैसे लागणार नाहीत मित्रांनो. एक सबस्क्राईब मारून द्या व्हिडिओला. तर चाललेले आहेत मित्र, चाललेले आहेत मस्त. तर तिसरा राऊंड त्याने चालू केलेला आहे. तिसरा राऊंड बी मस्त ओढलेला आहे.
तिसरा राऊंड कुठं राहिलं रे? मागं राहिलं का तो? हा, याने माग टाकलंय.
हो, याने मागे टाकले.
हे पाहू शकता, चौऱ्याण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव वाल्याने स्पेस दिलेला आहे. तो पुढे पळत होता त्याला श- वीस मीटरचा. टाइम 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 सांग मित्रा. मित्रा, आउट ऑफ आहे, आउट ऑफ आहे. मस्त स्टेप लावून धर. तीन बारा, तीन बारा रे, तीन बारा. मस्त मित्रा, तीन बारा, तीन बारा झालेले आहेत. मस्त स्टेप लावून धर. आउट ऑफ आहे बघ तू.
त्याला आवाज
मस्त मस्त मित्रा, आउट ऑफ आहे रे तुम्ही.
त्याला आवाज.
ए, आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे. टाइम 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 तीन तीस झालेलं आहे रे, तीन तीस.
तीन तीन.
तर पोलीस कर्मचारी माझ्याकडे बघतोय घोरून, म्हणजे आता त्याला वाटत असेल मी व्हिडिओ काढतोय. तर तर मित्रांनो, थोडस व्हिडिओ खाली अं, पलीकडे पाहिला. तर अं, मित्रांनो, आता थोडं चेरप करत नाही जास्त मी, कारण पोलीस कर्मचारी पाहिल्यावर मला मोबाईल घेऊन टाकून हाकलून देतील, मग अं, माझा अवघड होऊन जाईल, बाजा वाजेल माझ्या इथंच. तर अं, मित्रा, चौथ्या राऊंडला ते आलं तर सांग रे मित्रा. मित्रा, टाइम टाइम किती झाले सांग.
चार चार दहा दहा.
चार दहा, चार दहा टाइम झालेला आहे. मित्रा, पळत राहा रे, चांगली रनिंग आहे, पळत राहा, पळत राहा. कुठं आलं रे? कुठं आला का? आलं का? ए, चौऱ्याण्णव आला हे पाय, चौऱ्याण्णव. टाइम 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 सांग. सत्तावन्न चौऱ्याण्णव, टाइम सांग.
साडेचार.
साडेचार, साडेचार.
तिसरा राऊंड आहे ना?
हा, चौथा. मित्रा, फुल स्प्रिंट मार रे.
साडेचार.
साडेचार झाले, साडेचार. फुल फुल स्पीड.
आवता बाय तुझं. तो इथला त्याच्यातला आहे तो बघ, अकॅडमीतला आहे तो.
हे त्याची बनेल काय, कलर कोणता? मित्रा, आउट ऑफ आहे रे, orange orange colour out of आहे, पळत राय.
bye दहा.
तर अं, दोघा तिघाचे इथं आउट ऑफ बसलेले आहे. ए, आउट ऑफ टायमिंग आहे रे, ओढा रे, स्प्रिंट मार, स्प्रिंट मार.
पाच झाला रे, पाच.
पाच मिनिट झाला रे, वडा रे. ए, पाच मिनिट झालं रे, वडा रे.
पाच मिनिट झाला, ओढा.
ए, पाच मिनिट झालं टाइम, वडा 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 रे.
त्याचं नाव काय होतं सौरभ? नंबर घेतला तुम्ही? फौजी असं काहीतरी नाव आहे.
तर पोलीस कर्मचारी आपल्याकडे पाहत होतो म्हणून मी थोडस खाली व्हिडिओ घेतलेला आहे मित्रांनो. तर खालच्या साईडनं गोळे फेकण्यासाठी मित्र आलेले आहेत, तर यांचे पण व्हिडिओ तुम्हाला लगेच टाकून देतो मी. हे पाच मिनिट पंचवीस सेकंद माझा पण व्हिडिओ जस्ट टाइमला चालू झाला होता त्या टाइमला. तर वे- मित्र जे घड्याळ घेऊन पाहत आहेत, तर काही यांचं काम नाही, हे लई मागे राहून गेलेत आता. तर अं, पाहू शकता कसं होतंय ग्राउंड. तर तुम्हाला जस्ट आता व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहत राहा. हे पहा, आता ग्राउंड जे गोळा फेकतायत मित्र, जे ग्राउंड गोळे फेकतायत त्यांच्याकडे घेऊन जातो जरासक. मित्रा, सरक रे जरा. ए वड रे! आपल्यातच जोश आहे मित्रांनो, त्यांची एनर्जी डाऊन झालेली आहे चौथा राऊंड ओढून. आता तुम्हाला काय सांगू, हालत काय असते चौथ्या राऊंड मध्ये. मित्रा, वड रे.
चौथा राऊंड असा असतो मित्रांनो की आता जीव की प्राण, जीव की प्राण म- लावून ओढत असतात मित्र. तर अं, हे पाहू शकता, गोळ्यासाठी आपले मित्र इथं बसलेले आहेत. तर माईक तर माईक खाली पडलं होतं माझं. हे पाहू शकता, मित्र आपले गोळा फेकण्यासाठी आलेले आहेत. तर तुमचा प्रश्न जो होता तो सर, तो ही स्पाईक घालून म्हणजे स्टूड काढून म्हणजे ते जे खिळे असतात ते खिळे काढून मारू देतात का, ते पण आजचं क्वेश्चन मी तुमचं पूर्ण इथं करा पोलीस कर्मचाऱ्यांना विचारून मी तुम्हाला सांगून देणार आहे. तर तुम्ही एवढंच करा मित्रांनो की थोडं लवकर येण्याचा प्रयत्न करा रे. हे पहा, आता झालं ऊन, आता ह्याच्या पुढे जे पळतात त्याचा टाइम मात्र शंभर टक्के कोणाचा आउट बसणार नाही. आता टाइम किती झालेला आहे सांगतो तुम्हाला जस्ट. बघा, टाइम किती झाले सांगा बरं का मला जरा. चला, सात अडोतीस म्हणजे आ, जवळजवळ आठ पावणे आठ वाजत आलेत. म्हणजे आठ वाजता पुढची डिटेल सुटेल, म्हणजे एक दहा मिनिटाचा गॅप देऊन डिटेल सोडत आहेत ते शंभर शंभर मुलं. तर पुढचे चारशे मुलं, आता तीनशे मुलं कंप्लीट झाले. याच्यानंतर अ, जे कंप्लीट होणार आहेत मुलं ते होणार आहेत अं, चारशे चारशे मुलं आता इथून.